देशामध्ये, राष्ट्रामध्ये, त्याशिवाय आपल्या नव्या मुंबईच्या पनवेल विभागामध्ये जनतेला काय हवं आहे, अल्पसंख्याक असतील, दलित असतील, आदिवासी असतील, माझी ST, ST, OBC, माझा आगरी कराडी कुणबी बांधव असेल, त्यांना काय पाहिजे होतं आणि काय हवं आहे. खरं आपण जर पाहिलं तर आता हा जो प्रचार सुरू आहे या प्रचारामध्ये पाण्याचा प्रश्न अगदी पेटलेला आहे पनवेलच्या शहरी भागामध्ये. दुसरी गोष्ट ट्रान्सपोर्टचा जो विषय आहे, तर आपण आता पाहिलात की कळंबोली स्टील मार्केट आहे, या स्टील मार्केटला जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांच्याकडून पार्किंगला जाणाऱ्या गाड्यांकडून सुद्धा टोल घेतला जातो. तर मी या महाविकास आघाडीच्या वतीने एवढं करू शकतो, माझ्या प्रभाग 7चे, 8चे आणि 10चे या माझ्या प्रभागामध्ये 9चे ही जर लोक निवडून आलात तर मी माझ्या व्यापारी बांधवांसाठी ट्रान्सपोर्टर जे आहेत त्यांचा दुबार जो पैसे जाते, महिन्याला एका गाडीचा कार्ड आहे त्याला 900 रुपये, कुणाला 1100 रुपये, तर हा बंद करून ट्रान्सपोर्टर बांधव आहेत त्यांना पहिला दिलासा देण्याचं काम मी आजच आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू शकतो. दुसरा प्रश्न इथं आहे की पोल्युशन कंट्रोल होत नाही, तर पोल्युशनसाठी काय, एअर पोल्युशन सकाळी खारघर असेल, कळंबोली असेल, तलोजा असेल, पनवेल असेल, न्यू पनवेल असेल, या नव्या मुंबईच्या पूर्ण परिसरामध्ये पोल्युशनचा पॅरामीटर वाढलेला आहे. तर हा कसा कंट्रोल करता येईल या संदर्भात देखील आम्ही 100% प्रयत्नशील राहू. आपण बघितलं की मागे आदरणीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब काय म्हटले होते की घरपट्टी नाही भरली तर तुमच्याकडून जबरदस्ती आम्हाला ती घ्यावा लागेल. परिस्थिती कशी आहे बघा, घरांवरती बुलडोजर फिरवले जातील, जसं घरपट्टी जर कर भरलं नाही तर ती परिस्थिती आपल्या पनवेल महापालिकेवर राहणार हे कमी पडणार नाही. त्या उपर मी आता सांगतो की प्रॉपर्टी टॅक्सचा जो विषय होता तर कलम 129चा अ काय सांगतो, तर त्याच्यावरती येणाऱ्या 31 जानेवारीपर्यंत आपण 65% 65% कर माफी करण्याची सूची आणलेली आहे आणि त्यासाठी 101% या सरकारला ते करावं लागतंय. आणि म्हणूनच 65% कर करण्याची कमी करण्याची हमी मी महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी देत आहे. याच्यावरती लीना गरड ताई अत्यंत अभ्यास करतात आणि त्यांच्याच सूचीमुळे हा मंत्रालयासमोर विषय आलेला आहे. आणि म्हणून सांगतो की 65% कर कमी करण्याची हमी देखील आपण महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी देत आहोत. आणि या ठिकाणी जर कोण काय म्हणत असेल तर कळंबोलीत मी काय केलं, तू काय केलं, तर मी या ठिकाणी सांगतो की अहिल्यादेवी होळकर भवन व्हावा म्हणून मी उपमहापौर असताना तुमच्याकडे क्लिप्स आहेत, मी स्वतः टेबल ठोकून ते मंजूर करून घेतले. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातून विदर्भातून येणारा जो वर्ग आहे या वर्गासाठी इथं शाहू महाराजांचा मोठा सुशोभ अशा प्रकारे स्मारक होऊन येणारे लोक या ठिकाणी शिक्षण घेऊन पुढे जातील. मुंबईला IAS IPSच्या परीक्षा देतात, राहायची व्यवस्था नाही, तर कळंबोलीला येऊन राहतील. त्यांची राहण्याची, खाण्याची, जेवणाची फक्त 10 रुपये फी त्यांच्याकडून घ्यायचा असा महापालिकेने ठराव केलेला आहे. आणि मग म्हणून सांगतो की इथंच असेल की आपण बघा आमदार साहेबांनी काय केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक भवन कामोठ्यामध्ये त्याची निर्मिती झाली, त्याच्यासाठी प्लॉट ॲक्विजिशन केलं आणि ते प्लॉट महापालिकेच्या कार्यालयात दिलं. बाबासाहेब आंबेडकरच्या भवनाला त्यांनी जागा देऊ शकले नाही. त्याचप्रमाणे खांदा कॉलनीमध्ये रमाबाईचं स्मारक घेतलं, तिथं आपण पूर्णतः काम आणलं. आपण बघितलं की बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तो पनवेल एस स्टँड जो नवीन रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणी होण्यास संबंध पनवेलकरांनी मान्यता दर्शवलेली आहे. अशा या सगळी परिस्थिती घेतो. आज 4 टर्मचे आमदार आहेत, इथे किती टर्म आहे? 4 टर्म. आज महानगरपालिकेच्या प्रचाराला प्रभाग 7 मध्ये कोणाकोणाला आणायला लागतो बघा. आमच्या पंकजाताई मुंडे, अहो पंकजाताई मुंडे आल्यानंतर लोक तर नाहीच, मतदार तर नाहीच, पण तिथे कॅबिनेट मंत्री येतो आणि लाईट नाही. ही दैना अवस्था आहे आता, तर पुढे काय होणार आहे? आणि म्हणून आता हे सगळं झालं. प्रभाग 7-8 चे कार्यकर्ते ते तुटून पडलेले आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, यांनी आमची धास्ती घेतली आणि म्हणून आता कोणाला आणतात? महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांना. येत्या 12 तारखेला मला मिळालेली माहिती, पत्रकारांना मिळाली की नाही मला माहिती नाही, पण 12 तारखेला मुख्यमंत्र्यांना आणावं लागतं का? तर तुमच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. नाहीतर नगरपालिकेच्या इलेक्शनला मुख्यमंत्री काय काम हो? आणि ते प्रभाग 7 मध्ये त्यामुळे खारघरला पण विन होते महाविकास आघाडी, कामोठ्यात विन होते, पनवेलमध्ये विन होत आहे. असे असताना प्रभाग 7 मध्ये आता प्रभाग 7 त्यांनी का निवडलाय? तर इथल्या सोसायटीतल्या लोकांना सांगतील आपण रिडेव्हलपमेंट करू, आम्ही याव करू, त्याव करू, असं करू, हा मी हे करून देतो, तुम्ही चिंता करायची नाही. मी सांगतो हे काहीच करणार नाही. सोसायट्यांच्या संदर्भातला प्रश्न आहे. सर्व सोसायटी अध्यक्षांना पत्र दिलं साहेब. पत्र कुणाला दिलं? सोसायट्यांच्या अध्यक्षांना पत्र दिल्यात, मुख्यमंत्र्यांशी संवाद. अरे बाबानो, जेव्हा इथं गुडघाभर पाणी भरला तेव्हा तुम्ही संवाद केले नाही, पुरात लोक वाहून गेली तेव्हा संवाद केले नाही, कोविडमध्ये इथं ढुंकून बघायला आलत नाही, दिबा पाटलांचं नाव द्यायला तुम्हाला टाइम नाही आणि इथं जनतेशी संवाद साधायला तुम्हाला टाइम आहे, काय चाललंय काय? आणि म्हणून मुख्यमंत्री जरी आले तर मी मध्ये सांगितलं की 3000 आणि प्रभाग 7ची आघाडी घेईल आणि मुख्यमंत्री आला तर 500,000 आणखी वाढतील, 4000ची आघाडी होणार आहे. म्हणून ही खातरजमा आम्ही केलेली आहे. आणि म्हणून म्हणतो आता प्रत्येक ठिकाणातून दबाव आणण्याचा प्रयत्न करतील कार्यकर्ते, करतात, पण पोलीस यंत्रणा आपली चांगली आहे, खूप चांगली आहे आणि पोलीस यंत्रणावरती सुद्धा दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री इथं बोलले. आता मुख्यमंत्री या प्रभाग 7च्या बैठकीला येतात, तो भूखंड कुणी घेतलाय तो विचारा, त्या भूखंडाची चौकशी झाली पाहिजे, तो भूखंड कुणाचा आहे. रोडपाली गावाला माझा क्रीडांगण नाही, क्रिकेटचा मैदान बिल्डरला विकण्याचा घाट अमर पाटील यांनी घातला आणि शेवटी गावच्या मुलांचा क्रिकेटचं मैदान गेला. आज माझ्या गावातनं वाढती लोकसंख्या, आज मतदार 4200 मतदार आहेत, हे मतदार आहेत, पण वाढणारी संख्या किती आहे? 20,000 लोकांची गावात संख्या आहे. क्रिकेट खेळणार किती कुठे पुरं? आणि म्हणून हा प्रश्न देखील आपल्याला या प्रभाग 7चा सोडवणं आम्हाला बंधनकारक राहील, स्टिकर राहील आणि तो देखील आम्ही सोडवल्याशिवाय राहणार नाही. प्रशांत दादा उद्या होईल, परवा होईल, अरे होईल काय, त्याला 8 वर्ष गेले, 8 5 13 वर्ष काही करू शकलो नाही. पण या ज्या काही गोष्टी आहेत या करणं गरजेचं आहे. आता इथं आदरणीय आमदार साहेब दररोज 2 तास येतात प्रभाग 7 मध्ये, काय येतात मला काय माहित नाही. जसं काय म्हणतात गुजरातच्या गाड्या फिरल्या आमच्याकडे आणि घोडे बाजार पनवेलमध्ये झाला, तर कळंबोलीत प्रभाग 7 मध्ये किती घोडे बाजार करण्याचा प्रयत्न केला तरी निर्धार आमचा पक्का आहे. आणि म्हणून येणारी जी निवडणूक आहे, मी जनतेला एवढंच सांगतो की यांच्या फेक निरेटिव्हवर तुम्ही विश्वास ठेवू नका. देशाचे पंतप्रधान ज्या वेळेस प्रत्येक राज्यात 2000 नोकऱ्या देणार होते आणि 15 लाख रुपये देणार होते, लोक विसरले. आता यांना नवीन काहीतरी काढतात. तेव्हा एक एक निवडणुकीला नवीन, आता इथं नवीन घोषणा होईल, 12 तारखेला काहीतरी घोषणा करणार, पण घोषणा इथं चालणार नाही. लोक हुशार झाले, लोकांचा विश्वास उडालाय. ज्या दिवशी दिबांचं नाव दिलं नाही तिथंच विश्वास. आता सांगतील दिबांचं नाव इंटरनॅशनल एअरपोर्टला देऊ, हा टेस्ट केली, चेक झालाय, हेच सांगणार आहे. त्यामुळं हे उद्या खोटे बोलणार आहे. या खोट्यांना आपण धडा शिकवावा लागेल. बघा, कामोठेकरांनी धडा शिकवायला सुरुवात केली. कामोठ्याने सांगितलं दिबांचं नाव नाही, कमलाला मत नाही. कामोठ्याने सुरुवात झाली, तीच कळंबोलीत होणार, जीच तळोजाला होणार, तीच पनवेलला होणार. म्हणून अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जशी उरणला जो उरणला फॅट चालला तोच फॅट पनवेलला चालेल. आणि म्हणून हे घाबरले, म्हणून बिनविरोध. आता बिनविरोध करणे म्हणजे तुमच्या संविधानिक मताला दिलेल्या अधिकारावर घाला घालणे. म्हणजे आज 4-4 लाख लोक जर मतदानाला जाऊ शकत नाही, मतदान असून सुद्धा, तरी या राज्यात, देशात आणि या पनवेलमध्ये चाललंय काय हे जनतेला सवाल आहे. म्हणून या फेकाड्यांपासून सावध राहा. आता टरबूजची सीझन आलेली आहे. आम्ही काही कलिंगड म्हणतो, काही काय म्हणतो, ती सीझन आली तर सीझनेबल वारा चालू झालेला आहे. म्हणून मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो आणि महाविकास आघाडीचा धागा हो. तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत जिथे जिथे महाविकास आघाडीचा उमेदवार आहे त्याची निशाणी बघू नका. कुठे शिट्टी असेल, कुठे हात आहे, कुठे तुतारी आहे, या सगळ्याकडे जाऊन आपण ज्या ज्या ठिकाणी कमळ सोडून मतदान करण्याची भूमिका बजवा, हे मात्र तुम्हाला जाहीररित्या सांगतो. आणि माझं आव्हान आहे, हे दिबांचं नाव काय देणार नाही. हे परवा येतील, सोसायटीच्या अध्यक्षांना बोलवतील, त्यांना गुंडाची सवय आहे, ती पत्रकार परिषदेमध्ये गुंडाचं, तर आपण तुम्ही आम्ही काय. म्हणून मी जनतेला सावध द्यायचा इशारा देतो. पोल्युशन मुक्त, ट्रान्सपोर्टवाल्यांचा डबल पार्किंगला जाणारा टोल नाका बंद सगळे. मग माझे राजस्थानचे भाई असतील, माझे सरदार भाई असतील, सगळे व्यापारी जेवढे ट्रान्सपोर्टर आहेत, भीमा कॉम्प्लेक्समधून बाहेर जाणारे ट्रान्सपोर्टर आहेत, यांचा टोल नाका बंद जर करायचा असेल तर आपण महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्या. हा देखील माझा अट्टाहास आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.